एंट्री जेवढी क्लास आहे ना, हे बघ ना, मस्त वाटेल ना. हा समोरच कांदा एवढा भारी मागितला ना, कांदा लिंबू. पण
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Konkani Suyog या चॅनल. तर आपला हा दुसरा पार्ट आहे Lonavala चा. तर आपल्याला जेवण झालं, आता जेवण निघालो, आता Khandala घाट लागेल. तर जेवण पण आपल्याला काय भेटलं नाही, पावभाजी आणि तवा पुलावच भेटला. तर बघा आता Khandala घाट, आता क्लायमेट पण मस्त थंड झालेलं आहे. आता वाजले साडेचार. तर बघू आपल्याला किती वेळ लागतो. नारायणी धामला जायचं आहे, मग तिथून आपल्याला एकविरेला स्टेला जायचं, दुसऱ्या दिवशी एकविरेचं दर्शन आहे. तर मस्त थंड झालं आहे क्लायमेट, हळूहळू थंड लागतं आहे. तर आम्हाला काय बघू आता, सोनूला जाम भूक लागलेली, तर बोललो की आपण आता रात्री चांगलं जेवू एकदम नीट पद्धतशीर आणि आता चिल मारू. तर बघूया आता कसा काय ते पुढचा प्रवास. इथपर्यंत मस्त प्रवास झालेला आहे, छान वाटलं. महडचं गणपती एकदम छान, तुम्हाला म्हणजे विजिट करा मी तर म्हणून, खूप छान आहे मंदिर. दर्शन पण पटकन झालं, गर्दी होती झालं पण पण आतमध्ये जरा शूट करायला देत नाही प्रॉपर, तर त्यामुळे काही जास्त शूट केलेलं नाही, पण तुमच्यासाठी थोडंफार केलेलं मी शूट. तर आता इथून आपण Khandala घाट करत नारायणी धाम टेम्पलला जाणार आहे. तिथे पण मी फर्स्ट टाईम चाललो आहे, तर बघू कसं काय मंदिर आहे ते.
थोडासा चिल मार आहे. तो ब्लॉगरला लोक बघतात भारी ना, पण नाही सोनू. आता मला वाटतं घाट प्रवास क्षेत्र चालू होईल, तर आपण ह्यांना सोबत घेऊ आणि जाऊ वरती. हे दोघं राहिले कुठे? नवीन आहे ना, गाडी चालवतो पण तो पहिल्यांदा लॉंग रूटला आलाय, त्यामुळे आपण हळूहळू त्याला घेऊन जातोय. तुम्हाला पण मस्त दाखवता येईल ना, हळूहळू जातो. हा घे ना, आता पण आपला व्लॉग चालू आहे, टेन्शन नाही. चालू आहे ना रे, बघ रे बाबा, चालू आहे ना? हा चालू आहे ना. हा आता काय बडबडायचं मी एकटाच आणि मग समजायचं व्हिडिओ. फर्स्ट टाइम आहे ना, एकदा सवय झाली की काय सकाळचं असतो ना, आपण सकाळचे पायी बोलत.
हा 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 घाट चालू झालेला आहे. हा पाच मिनटं बोलतो. नगर परिषद इथून परत बाहेर येते काय?
आणि आता आपला घाट चालू झालेला आहे.
आणि हा घाट चालू. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
आणि हे अशा आपला घाट चालू झालेला आहे. गजानना गजानना पार्वती. हो गणपती बाप्पा. अरे यांना आवाज नाही गेला वाटतं.
मोरया.
हा हा थंड आवाज सुटले, आवाज सुटले.
टाइम आलाय.
हा मीटर घालायचा टाइम आला. एक्झॅक्टली एक्झॅक्टली, बरोबर आहे बरोबर आहे. हा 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 वाकडे वाकडे वळणे. हा हा मस्त हा एन्जॉय करतोय. फर्स्ट टाइम आलाय ना माझ्यासोबत बाईकने. हा खूप एन्जॉय एन्जॉय एन्जॉयमेंट पाहिजे.
आनंद मावे.
हा आनंद मावे ना. मी माईक लावला ना, त्याचा आवाज पोचायला तुम्हाला एवढं जाणार नाही. करतो हे
अरे यार, हा काय काढ
पद्धतशीर मजा येते मजा येते मजा येते. किती फोर व्हीलर मधून जा, पण बाईकवरची मजा ती वेगळीच, खूपच वेगळी बाईकवरची.
वेगळे. जर मी फोर व्हीलर मध्ये असतो ना.
हा काय मजा नसते आधी. बाईकने जी फिरायची मजा आहे ती वेगळीच मजा आहे.
ना हिरवं आहे बघा वरती एक्सप्रेस हायवे बघा, एक्सप्रेस हायवे बघा, त्याच्या खालून आपण जाणार आणि नंतर आपण त्यांच्यावरून जाणार, त्यांच्यावरून आपण असणार. हेच तर क्लायमॅक्स आहे याच्यामध्ये. खाली हा बघा, बोलो ना, हे आपल्यावरती होते, आता हे ते आपल्या खाली आले, आता आपण त्यांच्यावरून. हा एक्सप्रेस हायवे दिसतोय का? हा एक्सप्रेस हायवे खाली दिसतंय. रेल्वे ट्रॅक पण दिसतंय. नाही नाही पुढं इथं थांबायचं नाही, पुढं थांबायचं आपण. मस्त बघू. तर हवेचा पण जरा आवाज येतो, तुम्हाला जरा ॲडजस्ट करा. कसं काय प्रॉपर करायचं, फर्स्ट टाईम करतोय, त्यामुळे जरा नेक्स्ट टाईम बघू आपण कसं काय करता येईल ते. तर आपण मला वाटतं फोटो काढायला इथं थांबूया, तर फोटो काढू आणि जाऊ. ते बघतायत बघ. अच्छा, इथं पेरू भेटतात हा, जाताना घ्यायला पाहिजे. मंडळी माकडांची पिल्लं बघा, माकड माकडांची पिल्लं. जाय हा घाबरतोय ॲक्च्युली.
आलाय माझ्याकडे आता.
एक मागे फोटो काढतोय, पण त्याला भीती आहे की पाठून माकड येईल की काय, <laughs> ही पण भीती त्याच्या मनात आहे. ओबड धोबड आहे बस की कॅमेरा हलू नये बस एवढंच. हा बाय. तर आता आपण फोटो काढूया पुढे. हा मग टचकी ना एक नंबर. तो बघ तो बघ तो बघ बोगदा बघ बोगदा बघ बघ बोगदा बघ. बघतायत बघतायत मोठ्या ब्लॉगरला बघतायत, मोठ्या ब्लॉगरला गाडीतून मागे वळून बघतायत. अरे मी श्रीमान नाहीये, थांबल बिंबल.
मोठं ब्लॉगरला मागे वळून वळून बघतायत. <laughs> आनंद वाटतोय, आनंद वाटतोय, मस्त वाटतंय, मस्त वाटतंय. चॅनलचं नाव विचारा, सबस्क्राईब करा. घाटामध्ये पेरू भेटतात बोलले ते इथंच आहेत मला वाटतंय. जाताना आपण घेऊन जाऊया. हा काय? अरे चल मेरी बच्ची. काय माहित.
हा घाट संपायचा फोटो काढला.
हा अरे घाट कसा संपवले ते का गया. Lonavala चिक्की, Lonavala चिक्की, चिक्की काय चिक्की, Lonavala चिक्की. आणि अशा प्रकारे आता आम्ही आता इथं फोटो काढायला थांबतो. फोटो काढू आणि पुढे जाऊ. बघा घाटात
हा Khandala घाट आले. गोवा हायवे, गोवा हायवे नाही, पुणे एक्सप्रेस हायवे. वॉटरफॉल आहे, वॉटरफॉल. हा बघा वॉटरफॉल. आला आता फोटो बिटो काढून. फोटो काढलेस का रे तू?
<laughs> काढले ना, भरपूर काढले.
आले ते अजून काढतात. कुठे गेले? हा
नाही, चालू आहे, चालू आहे, फोटोशूट चालू आहे.
अजून काढतात. तर आता आपण डायरेक्ट नारायणी धाम टेम्पलला भेटू. पुढे भेटूया डायरेक्ट. चला मग Narayani Dham temple Lonavala इकडे. आता आतमध्ये एंट्री मारूया. बाईक पार्क केले तिथे. चला आतमध्ये जाऊया.
चला.
बॅग घ्या, कोणाची बॅग आहे?
आयला मी बॅग का विसरतोय, मला लक्षातच नाही राहते.
गॉगल कुठं? आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ.
तीन वेळा बॅग विसरलोय मी सकाळपासून.
बघा तुम्हाला पण दाखवतो. एंट्री जेवढी क्लास आहे ना, हे बघ ना, मस्त वाटेल ना. हा समोरच टेम्पल, हे बघा फाउंटन. बघू, मी पण फर्स्ट टाइम आलोय. श्री नारायण धाम तिकडे नेम आहे.
पाण्याला हात लावून बघताय. चला ये,
ए तिथं आंघोळीला होता.
कॅमेरा घे ना, मोठं झालं हा रे. चला चला आतमध्ये दर्शन घेऊ. आपल्या परत एकविराला रूम पण बघायचं. चला
पेट्रोल आहे ह्याच्यात. कुठे कलर ह्याच्यात?
छान Temple आहे ना, आतमध्ये बघू, दर्शन घेऊ मस्तपैकी आणि मग एकविरा जाऊ. काय केलंय ना चारी बाजूला, काय वाटतंय ना, लुकिंग लाईक वाव.
Wow, so beautiful, so elegant, just looking like a wow.
मस्त झालं. चला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊ
Struggle बघ, एक फोटो काढण्यासाठी स्ट्रगल बघ.
शंकर भगवान. हा बघा, हा बघा ना, शूट घेतो.
ते थंड आहे रे.
हा देतोय कॅमेरा आणि हा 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 तो माझा घे रे. जय माता दी. ते गणपती होते. आणि जय श्रीराम. खूप छान मंदिर आहे, कधी आला तर विजिट करा तुम्ही. जा बसूया. हे मंदिर आणि या बाजूचा व्ह्यू संध्याकाळचा खूप छान दिसतंय रे. हे शंकर भगवान.
ते माझा काढ ना असा फोटो भाई, काय करतोय तू?
झालं आता दर्शन वगैरे मस्तपैकी. कसं वाटलं रे तुम्हाला नारायण? कसं वाटलं टेम्पल? हा बघ काय पॅक झालाय.
मी दिसतोय काय? मी दिसतोय काय?
हा रितेश आहे, रितेश, हा सोनू आहे, हा रवी, दोघा तयार होते तयार होते. आता इथून एकविरा अकरा किलोमीटर आहे, तिथेच आपण जवळ जाऊन हॉटेल बघणार आणि राहणार आणि मग फ्रेश होऊन वगैरे जेवायला बाहेर येऊ. तर आता आपण डायरेक्ट हॉटेलला भेटू, हॉटेलला भेटू.
येस, हॉटेलला भेटू आपण. स्टे कुठं करणार आहे ते दाखवाल आपला सुयोग भाई.
आता रात्रीचं काही दिसणार नाही बघा, रात्र झाली आता. हां
स्टे कुठं करायचं आहे काय ते हॉटेल बिटेल घ्यायचं ना, आणि हॉटेल घेतलं दाखवल.
दिसतोयस का?
नाही ठीक आहे ना, दिसलो ना मुखामध्ये.
<laughs> आता रात्र झाले
माझी तर तब्येत ठीक नाही राहिली आता, मी गोळ्या पण नाही आणल्यात, बघू कसं होतंय. ठीक आहे.
आणि आता रात्र पण झाले, काय दिसणार पण नाही. तर आपण डायरेक्ट हॉटेल घेऊ, तिथे भेटूया आणि पुढे बघा तुम्ही काय ते.
उद्याची एकविरा आणि टायगर पॉईंट, उद्याची एकविरा आणि टायगर पॉईंट वगैरे मस्त.
झालं का रवी तयार झाला का? आता मी तयार होतो. हां उद्याचे ते उद्या सांगू, हां उद्याचं उद्या सांगू. ठीक आहे चला.
पुढचं पुढं पुढचं पुढं पुढचं.
आता आपण एकविरेच्या गेटमधून एंट्री मारतोय फायनली. हे बघा हा गेट, क्षेत्र श्री क्षेत्र श्री एकविरा देवस्थान. तर आता आपण आतमध्ये जाऊ, रूम शोधू, कारण की आज शनिवार आहे त्यामुळे रूम भेटणं पण मुश्किल आहे. चला पटापट रूम शोधू आणि मग मी डायरेक्ट तुम्हाला रूमवर भेटतो. फायनली पोचलो आपण रूमवर. खूप रूम शोधल्यात, त्यानंतर एक कॉन्टॅक्टने आपल्याला रूम भेटले, ओम एकवीरा हॉटेल म्हणून. तर चांगली रूम, तुझी एंट्री, हा बेडशीट आणि हा दमलाय पहिल्यांदा बाईकवरून आल्यासारखा. इकडे छोटंसं कबर्ड पण दिलं, त्याच्यामध्ये बॅगा ठेवल्यात आम्ही. आणि इकडे toilet, bathroom, clean and neat room आहे, एकदम मस्त आहे बघा, एकदम क्लीन अँड नीट. याच्यात तर कसं एकदम झोप तर लागली पाहिजे. आणि इकडे मेन गोष्ट काय माहिती आहे, बाल्कनी आहे. आणि या बाल्कनीमध्ये रवी भाऊ कॉलवर बोलत आहेत बायकोशी. बघा बाल्कनी आहे शी, आणि हा कॉलवर बोलतोय बघा, हा रस्ता आहे खाली.
हा व्हिडिओ करतो तर मला पण दाखवतो.
हां नंतर मग आपण आता फ्रेश होतो, नंतर भेटू. जेवायला जायचं आपल्याला खाली, तर नंतर भेटूया. आता चला फ्रेश होतो फटाफट. आता आपण फ्रेश होऊन निघतोय जेवायला, जेवायला जातोय. बघूया आता इथं कुठे चांगलं आहे. एक काहीतरी त्यांनी नाव घेतलं, मनीष हॉटेल म्हणून आहे, तिथे आहे जेवायला चांगलं, तर जाऊया व्हेज. तर चला मग निघू.
एवढा फास्ट फास्ट बोलतो.
अरे बापरे.
<laughs> चला मेनू ऑर्डर चालू आहे. ह्याचं डोकं जाम दुखतंय,
मेनू विचार चालू आहे कोणता मागा.
याने विचार चालू आहे. हां बघा, चला ऑर्डर द्या.
किंग
पनीर चिल्ली मागवलेली, पनीर चिल्ली मागवली स्टार्टरला आणि हे आधीच खाऊन झाले. खायला तर लय भूक लागते हा बघा.
टेस्ट आहे का?
भरपूर मस्त.
ठीक आहे, चला.
चविष्ट आहे.
चविष्ट व्हेज कोल्हापुरी आणि रोटी आणि खायला चालू पण केलेलं आहे.
खायला चालू पण केलं आहे. थांबत नाही आमची पब्लिक.
भुके भुकेलं आहे, भुकेलं आहे.
प्रत्येक गोष्टीला टेस्ट लागते. आमची पब्लिक थांबत नाही, भुकेली आहेत.
टेस्ट आहे, टेस्ट आहे. चला खाऊया आता आपण. आणि अजून काय मागवलं आपण? पनीर चिल्ली आवडले म्हणून पनीर क्रिस्पी पण मागवले, ती पण एक.
तर आम्ही एक रील बघितलेली, त्याच्यामध्ये ना त्यांनी मला दाखवली, माझं डोकं दुखतंय म्हणून मीठ ठेवायचं तीस सेकंदापर्यंत आणि नंतर पाणी प्यायचं.
हां
तर काय केलं नाही अजून, करून बघतो, जर झालं तर तुम्हाला सांगेन सुयोग भाऊ.
हां ठीक आहे, चला खाऊन घेऊ आता. कांदा एवढा भारी मागितला ना, कांदा लिंबू पण.
अरे आज शूट करा पाहिजे, तुम्हाला मजा आली असती, नक्कीच तुम्ही एन्जॉय केला असता.
हां व्हिडिओ बंद होतो ना. जाऊ दे नेक्स्ट टाईम आता खाऊन रवीलाच सांगू आपण ऑर्डर द्यायला.
नेक्स्ट टाइम मी काहीतरी मागू दे.
एकदम बिंदास मित्रा, कांदा लिंबू दे. ठीक आहे, चला खाऊया.
आम्हाला इथं स- कसं चम्मच पण नव्हते, ते चम्मच पण मागून घ्यायला लागले, प्लेट पण मागून घ्यायला लागले, माहिती का?
पण टेस्ट आहे ना,
टेस्ट आहे.
टेस्ट आहे बाई, टेस्ट आहे.
टेस्ट असले हां टेस्ट आहे, त्यामुळे काय चालतंय.
तुम्ही पण आला तर इथं या, मनीष हॉटेल. मनीष हॉटेलचंच नाव आहे ना?
मनीषा जेंडर चेंज केला असता.
मनीषा हॉटेल. हां.
हा एक्सप्रेस वेची स्पीड आहे ना, त्या स्पीडने खातोय प्रत्येक गोष्ट,
त्याची भाकरी संपली पण.
प्रत्येक गोष्ट. हे राईस आणि या भाजी पासून घेतो, स्टीम राईस आणि दाल तडका मागवलंय.
ए, तुला साखर पाहिजे ना? तिथं खडी साखर आहे.
चला आता खाऊन घेऊ लास्ट मील आणि जामू रूमवर आराम करायला.
काय रे, घे ना, काय बघतोय?
तू देशील तर बरं वाटतं रे.
हां हां दाल तडका. फायनली आलोय रूमवर, आलो जेवून आलो जेवून आलो आत्ताच. आणि आता झोपायची तयारी. आईकडे झोपला, आईकडे रवी आणि तिकडे खाली सोनू रितेश झोपलेला आहे. तर आता झोपू, सकाळी भेटू. तर हा ब्लॉग आता इथेच एंड करतो. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉग.